अ, नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण आपल्या दुसऱ्या शेतामध्ये आलो आहे आणि आपण जो काल शेतकरी समृद्धी मिशनचा जो लाईव्ह घेतला आहे त्या लाईव्हला पब्लिक कमी असल्यामुळे आपण काही नाराज नाही आहे. मा मला माहिती आहे चांगल्या कामाला खूप उशीर लागतो आहे आणि अ, काही लोकांना आपलं हे दुसरं जे चॅनल होतं, ज्या चॅनलवरती आपण फक्त शेतकरी समृद्धी मिशनबद्दलच बोलणार आहोत आणि आपलं एक दुसरं Todkar Havaman Andaj जे चॅनल आहे, ऑफिसचं चॅनल आहे, त्या चॅनलवरती आपण हवामान अंदाजाचे अपडेट देणार आहेत. कारण की दोन्हीची खिचडी होऊ नये म्हणून आपण हा काल तो निर्णय घेतला होता. आणि बऱ्यापैकी परिस्थिती शेतकऱ्यांचा आला आहे. अ, बऱ्याच गावामध्ये शेतकरी समृद्धी मिशनसाठी लोक धडपड करत आहेत. तर आता बोलता बोलता तुम्हाला काही गोष्टी दाखवणार आहेत. आपल्या शेतातले हे पेरू आहेत, चांगल्या पद्धतीने पिकले आहेत. काही पाखरं वगैरे सुद्धा याला खायला लागलेत, हे पाहू शकता. तर अ, शेतकरी समृद्धी मिशनबद्दल आपण बोलतच राहू आणि हे आपलं दुसरं शेत देखील तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करत आहोत. तर मित्रांनो, शेतकरी समृद्धी मिशन हे शासनासाठी एक अल्टिमेटम आहे. अ, जसं की माल वगैरे कुठल्याही गोष्टीची आयात केली जाते, त्यावरती आपल्याला एक चांगला पर्याय आहे, चांगला एक प्लॅन आहे. त्या प्लॅननुसार आपण सरकारला धारेवरती धरी देखील धरू शकतो आणि चांगल्या पद्धतीनं तो प्लॅन यशस्वी होऊ देखील शकतो. आणि याला काय करायचं काय नाही आपण कालच्या लाईव्हमध्ये देखील बोललेलो आहेत. ही झेंडूची फुले आमच्या शेतामधले, ही मोसंबी वगैरे. आणखीन एक चांगलं बहरलेलं आपण तुम्हाला हे आंब्याचं झाड बघी बघू शकता. एक जांबाचं पण झाड दाखवतो, पेरूचं. तर ह्या पग ह्या पद्धतीने त्याला फळं आले आहेत. या खायला तुम्ही एक दिवस आले भेटायला, नक्की तुम्हाला एखाद्या शेतामध्ये घेऊन येईल. तत्पूर्वी मी एक सुद्धा दाखवण्याचा प्रयत्न करतो. काही पाले पाल्याच्या आडो आडोशाला आहेत लपलेले, अशा पद्धतीने ते पूर्णपणे पिकलेले आहेत. ठीक आहे, तर एक तुम बोलता बोलता घेतो आणि खातो सुद्धा. हे अशा पद्धतीने पेरू आहे, पूर्णपणे पिकलेला आहे, पिवळसर आहे. तर मित्रांनो, अ, शेतकरी समृद्धी मिशनची गरज आहे आणि अ, प्रत्येकाने आपल्या आपल्या शेतामध्ये अशा पद्धतीने झाडे देखील लावायला पाहिजे. म्हणजे चांगल्या बिना केमिकलचं फळ आपल्याला खायला देखील मिळतं आहे. तर शेतकरी समृद्धी मिशनसाठी तो लाईव्ह पूर्ण पहा. आणि आता आपल्या मोसंबीचं शेत दाखवतो तुम्हाला. अशा पद्धतीने त्याला फळं आहेत. आणखीन तुम्हाला जवळून दाखवण्याचा प्रयत्न करेन. काही झाडं अक्षरशः वाकून गेली आहेत. आता हे बघू शकता तुम्ही, हे फळं आहेत, हे झाड अशा पद्धतीनं वाकत आहे. ही आपली मोसंबीची बाग आहे. तर याच्यात अक्षरशः अ, जमिनीला टेकल्या आहेत फांद्या आणि छोटं झाड आहे तरीसुद्धा अशा पद्धतीने त्याला फळांची लागवड आहे. तर हे पाहू शकता घोसे तुम्ही, अंगुराच्या घोसेसारखे घोसे आहेत. हे पहा, तर या मोसंबी खायला, या पेरू खायला हे झाड तुम्ही पाहू शकता लांबूनच, याचे फोटो देखील ग्रुपला टाकले जातील. अशा पद्धतीने फळधारणा आहेत. अक्षरशः कुठं इस्रायलला शेती केली की काय अशी पद्धतीने तुम्हाला दिसत असेल. आणि अशाच पद्धतीने यशस्वी आपला शेतकरी समृद्धी मिशन प्लॅन देखील आहे. तर मित्रांनो, ह्या प्लॅनची आपल्याला खूप गरज आहे. हा प्लॅन आपल्याला राबवावाच लागणार आहे आणि शेतकऱ्यांना समृद्ध करण्यासाठी हा एकमेव पर्याय देखील आहे. तर लाईव्हला शेतकरी समृद्धी मिशनच्या लाईव्हला देखील येत जा आणि तुमचे काही प्रश्न असेल तर कमेंट बॉक्समध्ये देखील करत जा. तर बघू शकता कशी फळधारणा आहे. आणि हे जे तुम्हाला मी दाखवलं होतं सुरुवातीला, अक्षरशः जी मोडायची वेळ आली आहे, एवढं याला फळधारणा आहेत. तर याच्या फांदे देखील आपण कलमासाठी देऊ कोणाला लागत असेल तर. अशा पद्धतीनं हे झाड मोसंबी आहे की एखादं कुठलं झाड आहे तुम्हाला दिसत असेल, इतकं भयंकर पाल्याच्या आतमध्ये सुद्धा याला फळं आहेत. तर चालतं मित्रांनो, शेतकरी समृद्धी मिशनसाठी तुम्ही ग्रुप बनवा, ग्रुपला माझा नंबर त्या ग्रुपमध्ये टाकू शकता आणि जो कोणी तुम्हाला चुकीचं काही बोलत असेल तर बिंदास मला कॉल करत राहा, त्याचेसुद्धा आपण मनाचं समाधान देखील केलं जाईल. तर मित्रांनो धन्यवाद. तर हा पेरू आता मी खायला सुरुवात करतोय.